पायाला चांगलं आहे.
तोंडाला कलर पाहिजे तसा, तोंडाची नळी ह्या वयात कशी पाहिजे तशी, पायाचं मेट घट पडले तर.
होय. वशिंड अजून गचमध्ये पडले.
हां, वशीन पण चांगली, आईची पण वशीन चांगली आहे ना.
हां, नो नो, पण अशी कुठल्या जन्मल्या वासराला वशील पडते का एवढी अशी रेश मारले आणि
काही वडावडी केली नाही की ते.
ए तसलं काय सुद्धा केलं नाही, माहीत आहे ह्यांना काय.
तोंडाची नळी सरळ आहे, खड्डा नाही काय नाही का ना ह्या वयात. पाहुणा नमस्कार.
नमस्कार. काय पाहायचं त्याला?
माणसं आले ते पाहुणं आले ते दारात आणि तुम्ही तिकडे घरात.
जेवण करायला लागलो होतो, गेले जिकडं तिकडं.
बरं,
घरात कोण नाही, तात्या गेले दूध घालाय.
कुणा बैलाचा वासरू?
त्यांच्या त्यांच्या
हा, काय नाव त्यांचं?
शशिकांत लवटे.
काय
शशिकांत लवटे. हा.
पहि माझं आहे पहिलं नाव बदललं.
शशिकांत कोणा नाव आहे रे? हां हां हां.
आता
मग ती बैलाची माहिती कोण दिली ती तुम्हाला?
ह्यानेच दिले ते.
त्याने स्वतः दिली ती बैल आहे म्हणून आपल्याकडं.
हम्म. हम्म.
बरं बरं. बैल गाई घेऊन तुम्ही गेलता का?
नाही, वडील गेले.
वडे तुम्ही गेला नव्हता का?
नाही नाही.
आणि मुंबईला असते.
मुंबईला असतं काय? किती झालं गाई येऊन?
गाई येऊन झाली का आज 4 दिवस झाले.
बरं.
हा.
गाई घरची आहे का घेतलेली?
नाही, घरचीच आहे.
घरचीच आहे का?
हम्म.
मध्ये गाई गाई काय काढली होती काय?
गाय हा काय काढली होती पण ठेवली आहे.
का हो?
चांगली म्हणून ठेवली परत अजून.
नाही, विकायला का बरं काढली?
अशीच विकायची होती, लय जनावर होती.
हा,
लय झाली जनावर म्हणून द्यायची होती, विकायची नव्हती.
द्यायच पाळायला.
हम्म.
मग आता द्यायचे का?
आता नाही द्यायची.
का हो?
आता खोंड झालं तिला.
हां, खोंड झालं म्हणून आता द्यायची नाही.
हम्म.
बरं. ए बाळा थांब.
हा हा.
वडील ते कुठं आहेत?
वडील दूध घालायला गेले.
फोन करून बघा येते.
बरं बरं.
फोन लावूया.
काय गाई गेल्यापासून कोण बघायला आलती का?
येते ते, हे मालक दोन वेळा आलं बैलाचं.
बरं.
हम्म.
हां हां. बाकी ते ए बाळा 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
थांब थांब.
ए बाळा, बाळाला घेऊन.
हा.
बाकी इथले कोण शेजारचे ती बघायला आलती का?
येते ते, बघून जाते ते.
मग काय म्हणते ती?
चांगलं झालंय म्हणते ते.
चांगलं झालं म्हणली का?
हा.
बरं बरं. किती येतं झालीत गाईची?
हे 10 येत झाले असतील आज.
10 येतं. मग हे 10व्या येताचं का 11व्या येताचं?
हे 10व्या येतात असेल.
10व्या येताचं वासरू आहे.
हम्म.
गाईचा वडील आई आठवतोय का काय तुम्हाला?
ते एवढं काय नाही, मी मुंबईला असतोय वडिलांना.
मुंबईला असताय. मग अजून वासरू का पाजलं नव्हतं?
हम्म.
वासरू गायला का सोडलं ना अजून सकाळपासून?
ते लय थोडं अजून राहिले, गेले दूध घालाय पाजायचं आता.
हां हां, सकाळ थोडं पाजले होय.
हम्म.
बरं.
येते का असं सोडू दे मग.
ते
सोड सोड.
सोड सोड.
सोडू दे.
सोड सोड.
चल चल ये.
जाऊ दे.
घालू.
कॅरेट होतं पाय खेळाड ते थानं धरते का पुढचे?
त्याला जरा पाजले धरते, धरले हो ना.
त्याचं दूध काढत जावा 2 दिवस, नाही थानं गचवून बसते, त्याला सरत नाही दूध तेवढं. दूध काढतंय नाही तर
दूध काढत नाही आता, त्यालाच पाजलं.
नाही, 4-8 दिवस काढायचं, थानं गच होते कासला परत जायचं रोज, त्याला सरत नाही तेवढं.
दुपारच पाजतो.
हा
दूध काय करा, थोडं दिवस काढा अजून. एक अजून 8 ते 10 दिवस दूध काढा गाईचं. काढायचं काय काढायचं त्याला अगोदरच सुरुवातीला पिऊ द्यायचं, पिऊन मागं सरलं की राहिलेलं दूध काढायचं, कास मोकळी करायची.
पुढचे थानं काढ.
हां, तेवढं आठवणीनं करा.
आपल्या बैलाचा मालक ह्यांचा ह्यांच्यापासून स्वतः.